श्री कांबरेश्वर मंदिर, ट्रेकिंग पलटण ट्रेक क्रमांक एकशे सहा. कांबरेश्वर मंदिर हे भाटघर धरणाच्या परिसरात येसाजी कंक जलाशयात अस्तित्वात असलेले मंदिर आहे. हा आपल्याला येसाजी कंक जलाशय भाटघर धरणाचा दिसत आहे. ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये जलाशयाच्या पाण्याची पातळी कमी होते, त्यावेळेस हे मंदिर आपल्याला बघायला मिळते. शेजारीकडे कांबरे अ, गाव आहे आणि कांबरे गावातील ग्रामस्थ हे सर्व मंदिर स्वच्छ करून पर्यटकांसाठी, भाविकांसाठी खुलं करत असतात. या परिसरात आल्यानंतर ज्याप्रमाणे इतर काही ठिकाणी आम्हाला कचरा आढळला, तसा कचरा या ठिकाणी आढळलेला नाही आहे. खूप मंदिरात स्वच्छता आहे आणि पर्यटकांनी, भक्तांनी आणि ग्रामस्थांनी मिळून हा परिसर अतिशय स- अ, स्वच्छ आणि सुंदर ठेवलेला आहे. ट्रेकिंग पलटणतर्फे आवाहन आहे की असाच आपला प्रत्येक धार्मिक ऐतिहासिक स्थळ हे आपण स्वच्छ आणि पर्यावरणास पूरक असं ठेवावं, अशी मी ट्रेकिंग पलटणतर्फे सर्वांना.